जाऊया एका महत्त्वाच्या बातमीकडे. बातमी Kolhapur आतून. आंबा इथे दहा लाखांची रोकड जप्त करण्यात आली आहे. पोलीस आणि निवडणूक आयोगानं ही कारवाई केलेली आहे. नाकाबंदी दरम्यान ही कारवाई करण्यात आली आहे आणि दहा लाखांची ही रोकड जप्त करण्यात आली आहे. आणखी सविस्तर माहिती जाणून घेऊया. आमचे प्रतिनिधी प्रताप नाईक सध्या आपल्या बरोबर आहेत. प्रताप, आंबामध्ये दहा लाखांची रोकड जप्त केल्याचं कळतंय, काय तपशील आहेत?
आंबा परिसरातून स्कोडा गाडी जात होती. तपासणी नाक्यावर पोलिसांनी आणि निवडणूक आयोगानं ती गाडी थांबवली. त्यावेळेला काळ्या शॅकमध्ये दहा लाख रुपये असल्याचं दिसून आलं. पण या गाडीमध्ये असलेल्या लोकांनी सांगितले की आम्ही जी काजू विकलेला आहे त्या काजूच्या बदल्यात हे पैसे मिळालेले आहेत, अशा प्रकारचा युक्तिवाद केला. पण निवडणूक आयोगाच्या पथकानं आणि पोलिसांनी तुमच्याकडे ते विकला असेल तर बिल दाखवा अशा प्रकारची मागणी केली, पण त्यांनी बिल दाखवायला नकार दिल्यानंतर ही दहा लाखाची रोकड जप्त करण्यात आलेली आहे. आता ही रोकड नेमकी कुणाची आहे, त्यांनी कुठून आणली आणि कुणाला देण्यासाठी जात होती याची चौकशी करून त्याच्यानंतर कारवाई होणार असल्याचं निवडणूक आयोगाच्या वतीनं सांगण्यात आलंय.
ठीक, धन्यवाद प्रताप दिलेल्या माहितीसाठी. प्रताप नाईक आमचे प्रतिनिधी आपल्या बरोबर होते. तर Kolhapur आतून अशा प्रकारे ही रोकड जप्त करण्यात आली आहे. आंबा या परिसरामध्ये ही दहा लाखांची रोकड पोलिसांनी आणि निवडणूक आयोगानं एकत्रित कारवाई करत जप्त केली आहे.